श्रीरामपूरवाल्यांना माहीत झालं पाहिजे का पुणतांब्यातून यात्रा निघते. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता हे जे मध्ये येते खाली बसा सगळे, जिथं आहे तिथं बसून घ्या, बसून घ्या तिथं, जिथं आहे तिथं बसा, साईडला व्हा नाही तिकडं. माझ्या बरोबर सगळ्यांनी म्हणायचं आहे, एक मिनिट. आज आपल्या पुणतांब्यामध्ये राष्ट्रीय यात्रा आलेली आहे. श्रीलंकेवरून पंधरा डिसेंबरला निघून बावीस जानेवारीला अयोध्येला पोहोचणारी राम राज्य युवा यात्रा ही आज पुणतांब्यात आहे. ही यात्रेचा रूट मी पुणतांब्यात घेऊन आलो म्हणून मला काही लोक धन्यवाद देत आहे, पण मी तो घेत नाही. यासाठी का मी यात्रा त्या ठिकाणी घेऊन चाललो ज्या ठिकाणी रामचंद्रजी गेले होते. म्हणजेच यात्रा पुणतांब्यात आली. माझ्याबरोबर रामायण सर्किटचे अध्यक्ष रामावतारजी आहे. आता पुणतांबा हे रामायण सर्किट मध्ये जोडल्या जाणार आहे. म्हणजे प्रभू रामचंद्रजी कुठं कुठं गेले होते त्याच्या पूर्ण तीनशे लोकेशन जोडायचं काम चालू आहे. आणि मी शिर्डीचाच असल्यामुळं भलेही आता वीस वर्षापासून दिल्लीत राहतो, परंतु पुणतांब्याबद्दल माझ्या मनात प्रेम आहे. मी संघाचं काम करीत असताना, एबीव्हीपीचं काम करीत असताना किंवा बाबाजींचंही काम करत असताना पुणतांब्यात नेहमी यायचो. एबीव्हीपीच्या आंदोलनासाठी गर्दी पाहिजे असेल किंवा संघाच्या शिबिराला सगळ्यात जास्त जाण्याची संख्या असेल किंवा बाबाजींच्या अनुष्ठानाला बसणाऱ्यांची सगळ्यात जास्त संख्या असेल, पुणतांब्यानी नेहमी आपली भक्ती आणि शक्ती दाखवलेली आहे. अशा ऐतिहासिक नगरी म्हणजे मला नगर जिल्ह्यातले दोन चार गावं सोडले तर ज्याचा इतिहास असा हजारो वर्षाचा आहे असे गावं आहे तरी किती? पुणतांब त्यापैकी एक आहे ज्याचा लाखो वर्षाचा इतिहास आहे. आणि या लाखो इतिहास लाखो वर्षाच्या इतिहासाला आपण जोपासता हे त्यातलं सगळ्यात महत्वाचं आहे. आज आपल्या गावाचं पॉप्युलेशन आणि एकूण सगळ्या गल्लीत एवढ्या सकाळी पूर्ण गावात रांगोळी काढून रामांच्या पादुकेचं केलेलं स्वागत हे आपल्या आई वडिलांनी आपल्याला दिलेले संस्कार दाखवत आहे.
आपण हे असेच जोपासून ठेवा, कारण प्रभू रामचंद्रजी ज्या ठिकाणी येऊन गेले त्या गावांचा, शहरांचा यथोचित समयावर, वेळेवर उद्धार होणारच आहे. आपला पुणतांबेकर म्हणूनच उद्धार आहे, पण भौतिक दृष्टिकोनातून या ठिकाणी काही सुविधांचा अभाव आहे. ज्यावेळी या सर्किटला ते जोडलं जाईल त्यावेळी सरकारच्या प्राथमिकतेमध्ये हे येईल आणि आम्ही ही लिस्ट बावीस जानेवारी नंतर सरकारला देणार आहे. माझ्याबरोबर राम अवतारजी आहे, हे इन्कम टॅक्स कमिशनर होते, परंतु हे सोडून पूर्ण देशभरामध्ये राम कुठं कुठं गेले याची लिस्ट नव्हती सरकारकडं, कारण मुघलांना ती लिस्ट बनवायची गरज नव्हती, इंग्रजांनी मुद्दाम बनवू दिली नाही. त्याच्यानंतर पंच्याहत्तर वर्ष चाललेले या सरकारमध्ये कोणाला रामाबद्दल नीट आस्था नव्हती. असेही सरकार झाले ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेव्हिट दिलं, राम होते का नाही माहित नाही. परंतु मोदी सरकार आल्यानंतर आपल्या आयुष्याचे पन्नास वर्ष रामाचा रूट शोधण्यासाठी घालवणारे राम अवतारजी रामायण सर्किटचे अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले, जे आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. या यात्रेचा उद्देश काय? प्रभू रामचंद्रजी म्हणजे तुमच्याकडेच यात्रा का आली? यासाठी आली का तुमच्या पूर्वजांनी, माझ्या पूर्वजांनी राम वनवासात या ठिकाणी असताना काहीतरी त्यांची सेवा केली असेल म्हणून त्यांचे चरण पादुका इथं आल्या. कंदमुळं दिले असतील, त्यांच्या वाटेतले काटे काढले असतील, त्यांना त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर भजन संध्या केली असेल, काहीतरी केलं असेल. अन्यथा तुम्हीच का, तुम्हीच का इथं बसलेले आज ज्यांना दर्शनाचा योग आला, या यात्रेत जे सहभागी झाले, तुम्हीच का? याचं उत्तर हे आहे, तुमचे पूर्वज ज्यांनी रामाची सेवा केली. त्यामुळे या सेवेचा संस्कार पुढच्या पिढीलाही द्या. अंतिमतः मी आपल्या सगळ्यांना बावीस जानेवारीचं अयोध्येचं निमंत्रण देतो. आपण सगळ्यांनी बावीस जानेवारीला अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा समारोहामध्ये सहभागी व्हा. आपण शरीराने येऊ शकणार नाही सगळे, पण तुमचा प्रतिनिधी म्हणून मी सहपरिवार अयोध्येमध्ये पूजेला बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठेचा जाणार आहे आणि देशभरामध्ये बावीस जानेवारीचं लाईव्ह टेलिकास्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी शरीराने पुणतांब्यात असाल, पण मनाने कुठं असणार आहे? जोरात जरा मावशी, कुठं असणार? त्यामुळे अयोध्येत बावीस तारखेला आपण रामाच्या चरणी आपल्या चित्ताला स्मरित करू. सुदर्शनवरही त्याचं विशेष प्रसारण राहील. गावाच्या समितीने जे ठरवलं असेल तसं होईल. एक मला आनंदाची गोष्ट वाटते, आजही सगळा हिंदू समाज कुठलीही जाती पातीचे भेद विसरून सगळा पुणतांबेकर म्हणून, सगळा हिंदू म्हणून आजच्या या यात्रेमध्ये सहभागी झाला. तुमच्या या हिंदुत्वाला राम असंच एकतीची शक्ती देवो अशी प्रार्थना रामाच्या चरणी करतो. माझ्याबरोबर श्याम महाराज पण आहे, परंतु आता पुणतांब्यानंतर श्रीरामपूरचा वेळ इथेच झालेला आहे, त्यामुळं श्रीरामपूरला आता जायचंय. आपण बावीस तारखेला टीव्हीवर भेटू. जय श्रीराम. चला.